काय आज नुसतं कामात घोटाळा घोटाळाच चाललाय, वैताग आलाय नुसता. जेवणात पण आज काहीतरी नवीनच बनवायला पाहिजे. चला तर मग बघूया. नमस्कार मंडळी, आज आपण नवीन रेसिपी करूयात, पनीर घोटाळा. चला तर मग करूयात. चला पहिल्यांदा छोटा छोटा कांदा कट करून घेऊया. या ठिकाणी 3 मीडियम आकाराचे छोटे छोटे कांदे कट करून झालेले आहेत. यानंतर आता आपण एक शिमला मिरची कट करून घेऊयात. आता ही शिमला मिरची पण आपण बारीक बारीक आकारामध्ये कट करून घेऊया. या ठिकाणी आपण शिमला मिरची पण बारीक आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. 2 छोटे छोटे टोमॅटो घेतलेले, टोमॅटोही बारीक आकारामध्ये कट झालेला आहे. हिरवी मिरची बारीक कट करून घेऊया. आता कोथिंबीर पण बारीक कट करून घेऊया. आता मेन गोष्ट, पनीर खिसून घेऊया. किती सॉफ्ट पनीर खिसलं जाते. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पनीर पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पनीर घेऊ शकता. मी या ठिकाणी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता पनीर खिसून झालेलं आहे. चला तर मग फोडणीची तयारी करूया. अर्धा चमच हळद, लाल मिर्च पावडर, 1 चमच पावभाजी मसाला, अर्धा चमच धना पावडर, 1 चमच जिरा पावडर, थोडा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. सगळी तयारी झालेली आहे. आता आपण बनवूया. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा बटर टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकूया, त्यामुळे बटर जळत नाही. एका साईडला आपण पाणी गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी जिरी, कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. ते चांगलं परतून घ्यायचं. ते परतून झाल्यावरती त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतून घ्यायची. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे चांगली टेस्ट येते. चांगली परतल्यानंतर त्यामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो दोन्ही पण टाकून द्यायचे.
चांगलं एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं गरम पाणी ॲड करूया. त्यामध्ये मसाले चांगले तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. त्यासाठी फ्लेम मीडियम ठेवायचा. मस्त वास सुटलेला आहे. हळू तेल सुटायला लागलेलं आहे बाजूने. मसाले शिजलेले आहेत आणि कलर बघा किती छान आहे, एकदम मस्त. आणि वास काही तर विचारूच नका, फुल घमघमाट. आता सगळ्यात महत्त्वाचं पनीर ॲड करूया. मसाला आणि पनीर एकजीव झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडं गरम पाणी ॲड करूया. मस्त एकजीव होईपर्यंत मंद आचेवर असंच ठेवून देऊया. मस्त तेल सुटलेले, यामध्ये आपण कसुरी मेथी ॲड करूया आणि थोडा गरम मसाला मिक्स करून घेऊया. याला तुम्ही पावासोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. तर मस्त वरून कोथिंबीर भरभरूया.
वा मम्मी, काय भारी वास येतोय.